हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. दाजी आलं, दाजी आलं तुमचं. चला खायला पियाला लय आणलंय. काय काय आणलंय? आलं बया दाजी आलं तुमचं, दाजी आलं ग आलं दाजी आलं. वाटच बघून होती मी कवाशी येत्यात कवाशी नाही.
आलो.
खायला पियाला घेऊन आल्या तर या. गार लागलं का व?
मग गार लागतंय मरणाचं.
अय पुरीनो पिशवी घ्यायला या. माझं खाद्य पेशलच आहे बाया. अयो काय आणलंय व त्याच्यात?
मग खायला की
काय काय आणलं बाई?
हे काय आहे?
समोसे दोन ते.
त्याच्यात समोसे आहेत वय. ए धरा पिशवी.
वाव माझ्या
अगं धर की माझा हात थर थर कापायला लागला. हाय का बघा समोसे आणल्यात.
वाईला ए ए कुठे घेऊन चालली?
चला खायला बाया, लय वाढवच्या वाट बघत होती मी.
ये क्या है? ये क्या है?
काय आहे काय असल काहीतरी.
घेऊन चल.
चल
हे वेगळाच वास येतोय कसला तरी.
ए चल ए
अगं असल काय, कशाला काय बी करते ते पोरी बायला कुटाण्याच हे करते. फोडा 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 फोडा.
अगं पडलं होतं ती आम्ही उचलून ठेवलं. कसलं तरीच वास येतोय अगं मम्मी.
काय आहे काय नो बापाला इचरावं लागल काय आहे ती.
बस नाही इथंच कुठं चालली आतमध्ये?
ए इथं नको, इथं.
अगो बया ती बाजूला ठेवू. काय आहे काय नो.
ससा. हा, लिक्विड डिटर्जंट ससा.
काय
वास बघ. वास येतो का तुला?
चांगलं येतं त्याला काय झालं?
काय
अगं ससा असू दे मासा असू दे, ते ठेवून तिकडं काय खायला आणलंय ती बघायचं दिलंय सोडून आणि ससा आणि मासाच बघत बसले ते बाया.
ससा
ए सरे बाया.
काय आणलंय काय आणलंय? थांबे.
ती माझं पेशल आहे.
तुझे खाद्य मी पण खाणार आहे. मी फक्त हे खाणार.
बघू काय काय आणलं बापाने, काय काय खायला आणलंय बघा आता.
नाही कॅलेंडर फक्त पण आपण ही लावू.
महाग कशाच?
पप्पांनी एवढं आणलंय तरी पण.
महाग अय्या
बा पप्पाला आहे ना दूध गरम करायला ठेवू अपुरा या दूध गरम करायला.
जरा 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 ही मेरा खाना है.
काय मध्ये ठेवलंय
अरे मेरा खाना है बे, मेरा खाना.
हा हा.
ई ई ई ई.
तुझ्या एकटीच खाना का?
हा, एकच समोसा.
जा एक चमचे आण जा आणि बडी तगारी घेऊन ये.
बडी तगारी.
किरीम गोल काय आता खाणार आहे? समोसे दोनच घावलं काय
अर्धी गाडीत बसाना म्हणून, का पिशवीत बसाना म्हणून आणले.
असं वय?
बाकीचं मस्त खायला आणलं की तुम्हाला.
म्हणजे समोसे किती आणल्यात?
दोनच आणलेले इथं ती म्हणलं तुम्ही आता तीस सम संपत आहे का नाही काय माहिती म्हणलं.
आव पण त्या पोरींला खायची होती ना समोशी.
खाऊन दे की त्यांना.
आता मीच खाते, मीच एकटे खाते.
पाणी गरम के- लावले का?
बघा बरं त्या टपाडात आहे का गरम पाणी? काढलं होतं गरम पाणी आहे का? हे काय काढ ग बाहेर, ह्याच्यात काढती. इसमे डाल टांगड्या साइड कोच ठेव व दुसऱ्या भांडे में डाल टांगड्या. एक पिले ए वाटी घेऊन ये ये आणि भांड्या एक घेऊन ये.
शिवने एक चमचा बी आण. मेरे मुंह में पाणी आ रहा है.
हा
मला पाणी यायला लागलं मग तोंडात. मला लय आवडतं.
चायनीज
हा.
आता खायचं दोघीने आपण.
ए
किया तुला चायनीज
म्याव म्याव.
हा खाणार का? खाणार म्हणतीय. ही वेगळं समोसा, ये समोसा इधर समोसा. तुम्हाला दूध गरम करून बाजरीची भाकर आणि दूध.
बरं बरं चालतंय.
तुम्हाला खायचे का समोसा?
नाही नाही, तुमच्यासाठीच आणलंय मी.
बघा नवऱ्याने खायला आणलं. भाऊ बहिणीनं तुमच्या दाजीने किती खायला आणलंय बाया.
चला म्हणजे कसं आहे, आज अं, लवकर सुट्टी झाली म्हणलं चला म्हणलं काय खायला घेऊन जावं जरा म्हणलं.
I love you.
बघा I I I I बघा ये देखो
wow.
Wow wow.
त्या टंगड्या,
आ
मुर्गी के टांगड्या
आ हा हा.
शिवने एक वाटी आण ग. ती काय त्याला म्हणतात ती.
ही काढायला त्याच्यात बुडवून मी थांबाय, मी जाते वाटी आणायला.
ए मी जेवते आता, खाते.
आणि एक चमचा बी आण मला.
नम नम
पळाली बायको.
हे आणलं खायला टांगड्या.
आज मी मेजवानी होय.
नम.
शिवाना तुला नाही खायचं होय?
नाही, म्हणून तर समोसा आणायला लावले.
असं होय. क्रीम गोलचं एक पाकिट आणलं येता येता पुरी खात्यात चिया बरोबर काय.
ती बाजूला ठेवते.
सोडून दे ना.
गार लागलेलं आहे मरणाचं गाडीवर.
मामांना मावशींना समोसा खायला या.
<laughs> समोसा दोनच काय झालं गाडीत, म्हणजे हँडललाच अडकून आणलं दोन, अजून आणायचं होतं मग दोन तीन आणायचं होतं. बघू परत आता कसं आहे कामावून आल्या परत आणता येईल.
मला बी द्या अर्धा.
चला लवकर लागा.
काय राडा केलाय सारे पुस्तक तीन.
तिला पण ठेवा.
हा
मी करणार. थांबा तुला.
खाना खाता है मैं, लय भूक लागाय मेरे को. ही टाक त्याच्यात, ही टाक ह्याच्यात
टाकते मी.
ही खायचं सोडून तिकडे तिचं आणलं काय ना का
टाकते किती तवर. शिवणीचा का कालवण आणलंय मी, खायचंय का शिवणे?
नाही.
पिली.
चला जेवायला भाऊ बहिणीनं इथे.
हम्म. भारी लागतंय.
अजून एकदा दाखवतो तुम्हाला हो का, फुल राईस आहे ही चिकनचं चायनीज, आणि ही काय म्हणतात त्याला लॉलीपॉप काहीतरी.
टांगड्या येत. आता आम्ही इतकं खाणार मजात.
आता आपण तर काय नाही, आता आपण माळकरी माणूस आहे, त्याच्यामुळं चला घरची आपली लेकरं बाळ बायको बायको खात्यात म्हणल्यानंतर त्यांना कशाला अडवायचं आपल्यामुळं.
तुम्हाला दुकान बाजरीची भाकर
हां, आता आपण म्हणजे इथून मागं बी आपण आणून देत होतो आणि सध्याच्याला बी आपण आणून देतो.
शिवन्या, किरण दिला दीदीला पण ठेव.
मला नको.
खायची ती ती खाणार आहे ती.
ए.
दुसऱ्या पोटाचा आधार केला.
तीच खायची म्हणलं ही कावा खायची?
तिघी जणी आहे. इकडे बस.
चमचा आणायचा.
अजून एक चमचा. कशा येतं टांगड्या? लय दिवसात खाते. तिकडे गेलते तेव्हा खाल्ल्या होत्या बारामती दवाखान्यात.
असं ना.
हम्म. आज काय नाही ना पण
हम्म?
आज
आज काय आहे?
मी काय खायचं म्हणल्यावर नेमकं काहीतरी येतं म्हणून म्हणते.
चमचे खाते.
नाही, पोट माझ्या उरल्यातले आग होती.
कसलं तांदूळ असते मम्मी?
कसलं असतं काय असतं हे प्रश्न विचारायचं नाही, खायचं गप गुण आहे. तसंच करतात काय आणलं खायला की. आणि दुसऱ्याला आपण खाऊ द्यायचं नाही, मग अशा टिनस येते मग.
हम्म.
तर दुसरं पाणी गळायला लागलं.
जानेवारी काय
बायको तर काय खायचं सोडून इकडे तिकडे मिरवायला लागली.
आली की खायला, हाडकं टाकाय आणलं या.
असंही होय.
मग हे हे नाही खायचं होय. हे करू का चालू?
हम्म.
ऐकू का ना, लय गार लागतंय.
आता तुम्ही फॅन लावला.
हम्म, घरात येते हवा.
हम्म.
हम्म. माणसं हाडकाला धरून खातात आणि ह्याला निवडून काढून खाते. खातेत बाई. हम्म? खा ना. बापा बने असलं जमत नाही. गॅस बंद करा. मग असं खायचं आपे.
आग होती, आग. आग होती, त्यामुळे खायलाच यायला नाही मला.
काय ते?
गॅस का लागत नाही मग.
लावायचं ना.
ते काय?
उभे.
कोबी?
हम्म.
कोबी खातात का?
आता आपण तर काय भावानं पण जे हे आंघोळ करून मग जेवण करणार आहे.
दाबायला जाऊ.
ह्यात बी हीच असतंय.
हा.
मग ह्यात
हम्म.
ह्योच आहे, ह्योच पीस.
साबण टाकलाय साबण.
अगं, ह्यात चिकनचं तुकडं असत्यात.
खाऊन बघ ना, ह्याच्यात आणि त्याच्यात काहीच बदल झाला.
ते कडक केलेलं असतं.
मसाल्यात बुडवतात ते, है ना?
हम्म. फ्रीजमध्ये ठेवलं का? उष्ट आहे माझ्या ते हे हे.
ही.
हम्म. दूध ही आपलं ते श्रीखंड हे ठेवलं का फ्रीजमध्ये?
हम्म.
हम्म.
तो आता ती पोरगी
हम्म.
तो हाताने धरायचं आणि खायचं तसंच.
हे खाऊन द्या ना.
<laughs> कधी नाही मिळलं, आम्ही गटा गटा गिळलं. साईडला ठेवू. हम्म
हम्म. काय?
तसं काय बघते? दाबड दुखतंय पण याने. हे चाव वाटाणे.
शिवान्यानं तर खाल्लंच नाही बाबा, नुसतं बा म- समोसा खाल्ला.
समोसाच खाल्ला होता.
झालं का तुमचं? पेट भर गया.
माझं पण.
तुझं विवरलं.
हा.
बोटक्या खाते.
तू खा ना.
मला सांगितलं.
कॅल्शियम येईल.
खा, कॅल्शियम.
बोटक्यात मस्त कॅल्शियम.
ताकद येईल.